नमस्कार, charcoughi कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. म्हणजे आरोही हँडलूमचे कलेक्शन्स आहे कलकत्ता. तर आज मी ना नवीन घेऊन आली ही साडी तुमच्यासाठी, नवीन कलेक्शन्स आहे. त्या आहे प्राजक्ता फुलांची. हे कर्नाटक पॅटर्न आहे आणि तुम्हाला बघा असं लहान लहान प्राजक्ता फुलांची असे लहान लहान फुलं भेटतील. त्यामध्ये हे पदर आहे, पदर पण पूर्ण भरलेली एम्ब्रॉयडरी आहे. त्यामुळे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन्स आणि contrast borders with blouse piece भेटतील. हे बघा, पूर्ण साडी बघा, असे पूर्ण प्राजक्ता फुलांचे स्टार्टिंग टू एंड. हे बघा, आणि हे कट ब्लाऊज पीस आहे तुमच्या, 1 मीटर ब्लाऊज पीस. आणि हे पदर आहे, पूर्ण साडीला असं प्राजक्ता फुलांची बुट्टी आहे. त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन बघा, छान अशी पिवळीमध्ये रेड विथ ग्रीन बॉर्डर्स, हे ग्रीन विथ रेड बॉर्डर्स, हे ब्लॅक विथ ग्रीन बॉर्डर आणि छान एक कलर आहे पर्पल कलर. हे बघा, छान आहे पर्पल मध्ये याची येल्लो कलरची ती बुट्टी आहे. त्याचे प्राइस आहे 1350, तुम्हाला डिस्काउंट पण भेटतील. आणि आमचे हे शॉप जवळच आहे, डोंबिवली स्टेशन पासून 1 मिनिटावरच आहे.